नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी. नांदगाव नगर परिषद नांदगाव सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मागे घेतल्याची यादी पुढीलप्रमाणे. माजी नगराध्यक्ष कवडे राजेश रामराव, कवडे विक्रांत चंद्रशेखर, सानप संजय बबनराव, मोकळ धीरज राजेंद्र आणि गुप्ता संतोष मधुकर यांनी माघारी घेतले आहे. तर नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक 1 अ मध्ये पवार हिराबाई अर्जुन, 1 ब मध्ये आहिरे सतीश प्रल्हाद, 1 ब मध्ये तेलुरे कपिल रघुनाथ, 2 अ मध्ये पगारे मंगेश भागीरथ, 2 ब मध्ये शाहिस्ता माजिद सय्यद, 2 ब शाहिस्ता माजिद सय्यद, 3 ब मध्ये गांगुर्डे राजेंद्र तुकाराम, 3 ब मध्ये शिंदे बिरू भाऊराव, 3 ब मध्ये देवकते सचिन अशोक, 4 अ मध्ये मोकळ शोभा राजेंद्र, 4 अ मध्ये सोर मंगला राजेंद्र, 4 ब मध्ये संत प्रशांत राजकुमार, 4 ब कासलीवाल पवन तिलोकचंद, 4 ब मोकळ राजेंद्र रामभाऊ, 4 ब छाजेड दत्तराज रमणलाल, 6 अ मध्ये कवडे विक्रांत चंद्रशेखर, 6 ब मध्ये हिरे माधुरी सागर, 7 ब मध्ये काकळीज मनीषा यशवंत आणि 10 ब मध्ये गुप्ता संतोष मधुकर या नगरसेवक पदासाठी यांनी माघारी घेतले आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.
Nandgaon सार्वत्रिक निवडणूक 2025 थेट नगराध्यक्षासाठी 2 उमेदवार रिंगणात राहिलेले आता आणि 10 प्रभागामध्ये 36 उमेदवार हे रिंगणात आहेत. 7 प्रभागामध्ये 7 उमेदवार हे बिनविरोध झालेले आहेत. अजून आयोगाकडून मान्यता मिळणे बाकी आहे, परंतु ते एकच उमेदवार असल्यामुळे ते बिनविरोध झाले आहेत.
आता किती रिंगणात बाकी?
36 उमेदवार आता रिंगणात उभे आहेत.
Okay, thank you.